आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकच्या सिडकोतील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील शॉपिंग सेंटर येथे मद्यपींनी सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पावणे सात वाजेच्या सुमारास एका कपड्याच्या दुकानासमोर हैदोस घालत युवकाला बेदम मारहाण केली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले. मारहाणीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. शॉपिंग सेंटर येथे एका कपड्याच्या दुकानासमोर पाच मद्यपी गुंड एकामेकांमध्ये वाद घालत होते. दरम्यान त्यांनी दुकानात प्रवेश करून गल्ल्यात हात घालून पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. कामगार युवकास मद्यपीने युवकाला काठीने व फर्निचराने मारहाण केली. पंधरा ते वीस मिनिटे हा धिंगाणा सुरू होता. त्यानंतर बाहेर जात त्यांनी एक वाहनाच्या काचाही फोडल्या. अंबड पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पाच जणांना ताब्यात घेतले आहे. वाढती गुन्हेगारी नागरिकांची डोकेदुखी ठरत आहे. सिडको परिसरात गुन्हेगारी वाढली असून दररोज होणाऱ्या हाणामाऱ्या, चोऱ्या व इतरही घटना असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. पोलिसांची योग्य पद्धतीने गस्त होत नसून अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाढलेले अवैध धंदे ही याला जबाबदार असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.